जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराज यांच्या वैकुंठ गमन सोहळ्याला यावर्षी 375वं वर्ष लागत आहे. ज्या ओतूर नगरीमध्ये संत तुकाराम महाराज यांना गुरुकृपेचा लाभ झाला, ज्या ठिकाणी रामकृष्ण हरी हा गुरुमंत्र मिळाला, त्या ओतूर नगरीमध्ये या सोहळ्यानिमित्त भव्य अशा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हरिभक्तपरायण गंगाराम महाराज डुंबरे यांच्या मार्गदर्शनाखाली समस्त ओतूरकर मंडळी या कार्यक्रमासाठी अतिशय हिरिरीने झटत आहेत. अतिशय मोठा भव्य दिव्य असा कार्यक्रम आहे. काय आहे या कार्यक्रमाची रूपरेषा, कशा प्रकारची पूर्वतयारी या कार्यक्रमाच्या निमित्त चालू आहे, ते आता आपण गंगाराम महाराज डुंबरे यांना विचारणार आहोत. सोहळा कधीपासून सुरू होणार आहे आणि काय पूर्वतयारी चालू आहे?
जगद्गुरू तुकाराम महाराज वैकुंठ गमन सोहळा 18 मे 2025 ते 25 मे 2025 या काळामध्ये श्री क्षेत्र ओतूर या ठिकाणी होणार आहे. त्याची पूर्वतयारी गेले 1-2 महिन्यापासून आपल्या गावामध्ये चालू आहे. या ठिकाणी जवळजवळ 30-40 एकर क्षेत्र, जमिनीचं क्षेत्र या सोहळ्यासाठी घेतलेलं आहे. कारण कीर्तन मंडप हा खूप मोठा आहे. त्याच्यानंतर पार्किंगची व्यवस्था केली पाहिजे. तुकाराम महाराजांचं जे भजन आहे रामकृष्ण हरी हे 24 तास चालणार आहे, त्याच्यासाठी वेगळा मंडप राहणार आहे. त्याचबरोबर कृषी प्रदर्शन, ग्रंथ प्रदर्शन आणि आरोग्य शिबिर घेण्याचा संकल्प केलेला आहे. आणि ही सगळ्या कार्यक्रमासाठी भरपूर अशी जागा, पाणी, वीज ह्या सर्व यंत्रणा कामं चालू आहेत. त्याचप्रमाणे श्री क्षेत्र ओतूर हे सद्गुरू बाबाजी चैतन्य महाराज यांच्या समाधीने पावन झालेलं क्षेत्र आहे आणि या क्षेत्रामध्ये तुकाराम महाराज अनुग्रह घेण्यासाठी 375 वर्षापूर्वी या ठिकाणी आले आणि महाराजांकडून रामकृष्ण हरी हा मंत्र घेतला. या सप्ताहासाठी जवळजवळ पहिल्या दिवशी 25,000 लोक येतील अशी आमची अपेक्षा आहे. सकाळी 7 ते 11 या वेळेमध्ये तुकाराम महाराज गाथा पारायण होईल. त्याच्यानंतर 1.5 तास एक सकाळच्या सत्रातलं कीर्तन होईल आणि त्यानंतर भोजन आणि विश्रांती. दुपारी 3 वाजता 3 ते 5 या वेळेमध्ये तुकाराम महाराजांचं चरित्र सांगणार आहेत हरिभक्ती परायण. या सप्ताहाचे मुख्य संयोजक महाराष्ट्रातील ख्यातनाम कीर्तनकार ज्ञानेश्वर महाराज कदम उर्फ छोटे माऊली हे ही कथा सांगणार आहेत. त्यानंतर 5 ते 6 या वेळेमध्ये हरिपाठ होणार आहे आणि सायंकाळी 6 ते 8 ही कीर्तनाची वेळ आहे. महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार फडकरी सर्व संस्थांचे प्रमुख यांची कीर्तनं ठेवलेली आहेत. आणि 25 तारखेला दुपारी 4 ते 6 या वेळेमध्ये काल्याचं कीर्तन हरिभक्तीपरायण ज्ञानेश्वर माऊली कदम उर्फ छोटे माऊली यांचंच होणार आहे. काल्याच्या दिवशी कमीत कमी 1 लाख लोक येतील अशा प्रकारची परिस्थिती आहे आणि हे सगळं नियोजन आपल्या सर्व मंडळींना करायचं आहे. हा सप्ताह एकट्या ओतूर गावाचा नसून संपूर्ण जुन्नर तालुक्याचा आहे. जुन्नर तालुकाच या सप्ताहाचे संयोजक आहेत आणि त्यांना मदत करण्यासाठी अकोले तालुका, संगमनेर तालुका, पारनेर तालुका, शिरूर तालुका, आंबेगाव तालुका, त्याचप्रमाणे पुणेकर मंडळी, मुंबईकर मंडळी असा खूप मोठा हा सप्ताह या काळामध्ये होत आहे. आणि या सप्ताहासाठी दररोज भाकरी आपल्याला 50-50 गावं दररोजची निवडून 50-50 गावं सकाळ आणि संध्याकाळ भाकरी आणायच्यात घरून. आणि या ठिकाणी महाराष्ट्रातील ज्या प्रसिद्ध आमटी आहेत, उदाहरणार्थ आण्याची आमटी आपल्याकडं प्रसिद्ध आहे, अशा प्रकारे पंढरपूरची आमटी, कर्जतची आमटी, शेगावची आमटी, वेगवेगळ्या प्रकारची आमटी, म्हणजे थोडक्यात काय की आमटी महोत्सवच या ठिकाणी आहे. आणि इतकं मोठं नियोजन आणि काल्याला 1 लाख लोकांना पुरतील एवढ्या पोळ्या, पोळी पुरणपोळीचा स्वयंपाक त्या दिवशी करायचा आहे आणि संपूर्ण तालुक्यातून त्या पोळ्या आपल्याला त्या ठिकाणी मागवायच्यात. अशा प्रकारची भव्य आणि दिव्य व्यवस्था नियोजन आपण सगळेजण करणार आहोत. या कार्यक्रमासाठी अनेक आमदार, या तालुक्यातले आमदार असतील, खासदार असतील, यांना निमंत्रण आम्ही देणार आहोत. त्याचप्रमाणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवारसाहेब, उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस या सर्व मंडळींना या निमित्ताने आपण आमंत्रण देणार आहोत. अशा प्रकारचा एक न भूतो न भविष्यती असा सोहळा ओतूर या ठिकाणी होत आहे. मी सर्व तालुक्यातील तमाम जनतेला, माय भगिनींना, बंधू भगिनींना विनंती करतो की या सोहळ्यात पारायणासाठी, कथा श्रवण करण्यासाठी, कीर्तनासाठी आपण सर्वांनी तन मन धनाने उपस्थित राहावे आणि हा आपल्यासमोर 375वा हा सोहळा जो आहे हा सोहळा साजरा करावा अशा प्रकारची विनंती करतो. रामकृष्ण हरी.
महाराज, नियोजन मोठं आहे, किती खर्च अपेक्षित आहे?
जर या खर्चाचा जर विचार केला, मला काय एवढं सांगता येणार नाही, तरीसुद्धा 1.5-2 कोटी रुपये या सगळ्या कार्यक्रमाला लागतील असे आम्हाला वाटते.
या ठिकाणी किती क्षेत्रावरती हा कार्यक्रम होणार आहे आणि पार्किंगची काय सुविधा देण्यात आली?
इथे जवळजवळ आम्ही 40 एकर क्षेत्राची जे आमचे शेतकरी बांधव आहेत यांना विचारलेलं आहे, त्यांची काही पिकं आहेत, ती पिकं निघून झाल्यानंतर ते आमच्या ताब्यात देणार आहेत. आणि यासाठी अनेक पार्किंगसाठी खूप मोठी जागा लागणार आहे, मुख्य कार्यक्रमासाठी खूप मोठी जागा लागणार आहे. या व्यतिरिक्त बाहेरची जे लोकं आहेत त्यांच्यासाठी राहण्याची सुद्धा व्यवस्था आम्ही चैतन्य विद्यालय ओतूर, गाडगे महाराज विद्यालय, मराठी शाळा, त्याचप्रमाणे कपर्दिकेश्वर मंदिर या ठिकाणी त्यांची मुक्कामाची सुद्धा व्यवस्था करायचं काम चालू आहे.
आपण देणग्या स्वीकारत आहात, तर त्या संदर्भात काही QR code वगैरे जारी केलेले आहेत का?
QR code देणग्यांसाठी तयार केलेला आहे, अजून सुरुवात झालेली नाही. एक 4-5 दिवसात ते आपल्याकडे येईल आणि त्याप्रमाणे आपण ती संस्था रजिस्टर केलेली आहे, त्याचा सर्व हिशोब आपण ठेवणार आहोत आणि शेवट काला झाल्यानंतर तो सगळ्या समाजाला जमा किती आणि खर्च किती हा सगळा हिशोब त्यावेळेला दिला जाईल.